yawal तालुक्यातील वड्री या गावात संयुक्त वन व्यवस्थापक समितीला वन विभागाच्या वतीने सार्वजनिक कार्यक्रमात भाडेतत्वावर देण्याच्या दृष्टिकोनातून भांडे भेट देण्यात आले आहे. यामुळे वन समितीचे उत्पन्नाचे साधन वाढले आहे. yawal तालुक्यात वड्री हे गाव आहे. या गावात संयुक्त वन व्यवस्थापन समिती आहे. या वन व्यवस्थापन समितीला yawal वन विभाग जळगावचे उपवनसंरक्षक जमीर शेख, yawal वनक्षेत्रपाल स्वप्नील फटांगडे, वनपाल रवी तायडे यांच्या उपस्थितीत वन समितीचे अध्यक्ष तथा सरपंच अजय भालेराव, वन समितीचे उपाध्यक्ष बशीर परमान तडवी यांना भांडे घेऊन देण्यात आले. वन व्यवस्थापक समितीला सार्वजनिक कार्यक्रमात भाडेतत्वावर देण्यासाठी हे भांडे भेट देण्यात आले आहे. यामुळे समितीचे उत्पन्न वाढणार आहे. याप्रसंगी ग्रामपंचायतीचे शिपाई राजू भालेराव, रवींद्र बागुल, सरदार गुलजार तडवी, हमीद इतबार तडवीसह सर्व वन समितीचे सदस्य उपस्थित होते. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
बरोबर. सागर.